नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत. खूप छान लागते खायला, तर भारीच लागते, मस्त कुरुम कुरुम अशी छान कडकडीत अशी आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत. त्यासाठी काय केलेलं आहे बघा, इथे बाऊल भरून एक आपले शेंगदाणे घेतलेले आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कढई म्हणजे आपण गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपण शेंगदाणे मंद गॅसवर चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम जेवढी मोठी कराल तेवढे शेंगदाणे जळतील आणि मग ते शेंगदाणे नुसते जळलेले वगैरे दिसतात, तसे तसे नको पाहिजेत आपल्याला, म्हणून गॅसच्या लो फ्लेमवर आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. छान खरपूस पुटपुट पुटपुट आवाज यायला लागला म्हणजे उडायला लाग उडायला लागले ना तडतडायला की समजायचे आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. थोडेसे डाग पडतात काळेवाले सालीवर, त्याच्यावरून समजायचं आपण. आणि त्याच्यानंतर मध्ये आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये परातीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. थोडेसे थंड झाले की ते थोडे गरमच आहेत, थंड झाले थोडेसे की मस्त असे सोलून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी आता तांब्याने बघा मस्त खरकटून घेते, म्हणजे फक्त आपल्याला त्याचे दोन दोन पार्ट्समध्ये डिवाईड व्हायला पाहिजे ना, त्यासाठी म्हणजे शेंगदाण्याचे पाकळ्या पाकळ्या मोकळ्या व्हायला पाहिजे, तसेच आपण फक्त हे करायचं आहे. त्यासाठी तुम्ही असं घेऊ शकता किंवा लाटण्याने वगैरे, पण फक्त आपल्याला तुकडे नाही एकदम बारीक करायचे आहेत. शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी फक्त आपल्याला असंच पाहिजे असतं, पाकळ्या पाकळ्या त्याच्या मोकळ्या व्हायला पाहिजे, एवढंपर्यंतच आपण मस्त खरकटून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता तीच कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप एवढं पाणी टाकलेलं आहे आणि हा चिक्कीचा गूळ टाकते आहे. तुम्ही ते चिक्कीचा गूळ किंवा साधा गूळ दोन्हीपैकी कोणताही वापरू शकता. आता माझ्याकडे चिक्कीचा गूळ होता म्हणून मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढेच गूळ घेतलेला आहे. आणि आता हा गूळ मस्तपैकी वितळवायचा आहे आणि छान आपलं बघा इथे गोळा होतोय ना, अशा पद्धतीचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. मस्त इथे पाक तयार झालेला आहे, तयार होत आलेला आहे प्रॉपर असा. आता इथे थोडंसं मी चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि त्याच्यानंतर आपण जे शेंगदाणे मस्त असे सोलून वगैरे हे करून पाकळ्या करून घेतलेल्या आहेत ना, त्या टाकायच्या आहेत. छान मिक्स करून घ्यायच्या आहेत थोडेसे एक ते दोन मिनटं. आता हे व्यवस्थित मिक्स होतोय ना तोपर्यंत आपण पोलपाटावर मी आता हे करणार आहे. तूप घेतलेलं आहे, तुपाने छान ग्रीस करून घ्यायचं आहे पोलपाटला. चांगलं पोलपाटला ग्रीस केलंच गेलं पाहिजे. तूप घ्या किंवा तेल घ्या, पण छान असं मिक्स केलं म्हणजे त्याला वरती ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती खाली चिकटली जाणार नाही. आणि तोपर्यंत बघा आपलं मस्त असं पाक तयार झालेला आहे प्रॉपर असा. छान मी पुन्हा एकदा मिक्स करते आणि आता हे गरम गरमच असं आपण आता पोलपाटावर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे.
आता हा खाली थोडासा वित म्हणजे गूळ अजून पातळ आहे थोडंसं, तोपर्यंत चालतं, एकदमच जास्त सुकं मी करत नाही आहे कारण का ते नंतर खूपच घट्ट घट्ट होत जाणार त्याच्यासाठी. आता मी हा सगळा चिक्कीचा आपला जो पाक तयार केलेला आहे ना तो सगळा ट्रान्सफर करून घ्यायचा आहे पटापट आणि तेव्हाच पटापट मस्त असा स्प्रेडही करून घ्यायचा आहे. नंतर एकदा का तो घट्ट व्हायला लागला ना मग तो होणार नाही स्प्रेड. आणि आता हे कसे थंडीचे दिवस, थंडी म्हणजे आता पावसाळा आहे, थोडंसं गारवा आहे वातावरणात, त्यामुळे तो घट्टही पटकन होतो. त्यासाठी मी आता चमच्यानेच व्यवस्थित पसरवून घेते पटकन. चमच्याने घ्या किंवा एखादं भांडं घ्या कोणतं. मी इथे पुन्हा बघा चमचा ठेवला आहे आणि तांब्याने छान एका लेवलमध्ये म्हणून असं तांब्यालाही खालून व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि आपण थोडंसं प्रेस करत करत आपण त्याला पसरवून घ्यायचं आहे. मी पोलपाटभर मस्त पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं गरम असताना इथे चाकूने आपण कट मारून घ्यायचे आहे, जेवढे आपल्याला कापायचे आहेत तेवढे, जेणेकरून आपल्याला मस्त थंड झाले की पटकन त्याचे तुकडेचे पीस वगैरे कट करता येतात त्यासाठी म्हणून. आणि मग नंतर मग एक नंतर एकदा थंड झाले की त्याला कट मारता येत नाही, मग ते डायरेक्ट वाकडे तिकडे शेप येतात त्यासाठी. आता मस्त बघा इथे थंड झाल्यानंतर मस्त शेपमध्ये झाले की नंतर मस्त काढून घेतलेल्या आहे चिक्की, या शेंगदाण्याची चिक्की. बघा किती फायनल लुक किती भारी वाटतोय ना, दिसायला पण भारी आणि खायला तर खूप मस्त कुडूम कुडूम लागतात ह्या चिक्क्या. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.